बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे सर लिखित रातवा, प्रकरण तेहतीसावे. आम्ही वारणाईची लेकरं. सगळा वारणा खोरा तिच्यावर विसंबून जगत असतो, तरत असतो. ती आमच्या जीवनात रेखलेलं न पुसता येणारं गोंदण होती. ती आमची वारणाई आहे तरी कशी? हीही न संपणारी एक कहाणी आहे. निळ्या शार आभाळाखाली काळी भोर कपार, उंच खापीची, तिथंच वारणामाईचा पाझर. चांदीच्या रसासारखी पांढरी शुभ्र धार पडते. खालच्या काळ्या शार कुंडात डुंबते आणि मग एकाएकी अवखळ बनून पायात पैंजण बांधून धावत सुटते. काटावरच्या झाडाझुडपांना खट्याळपणानं छेडीत आणि वाटेतल्या दगड धोंड्यांना हसवीत फसवीत नागिन बनते. हातातून सळकन निसटून जावी तशी अनेक गावांच्या पानोठ्यांना भूल पाडीत बघता बघता नाहीशी होते. वय वर्ष सोळातला नवथरपणा, नव्हाळीतला अल्लडपणा पाहून वरचा आभाळ ही वेड होतं. तिच्या रेशमी पदराला झटी घेण्यासाठी खुळावतं. नाना रंग उधळून नटरंगी बनतं. त्याचा चाळा तिला कळतो. आड रानात एकटं सापडल्यासारखं तिला वाटतं. मग कमरेला पदर खोचून आडवी तिडवी शेरनाटात लपत धूम ठोकते ती. तिची बावरलेली नजर, भिजलेली अंगकाठी काळजाच्या कोयरीत जपून ठेवावी इतकी देखणी होते. तिच्याच रूपाची तिला भीती वाटते. पळता पळता दमछाक होते. पुढे खुजगावचा उंच डोंगर आडवा आभाळापर्यंत उभा पाहून तर धरणी पोटात घेते तर बरं असं तिला वाटतं. रात्र पडता पडता पुढं राक्षस उभा राहावा तशी तिची गत होते. पण ते आभाळा एवढ्या डोंगर राजाचं काळी सुप्पा एवढं नव्हे तर तेही आभाळापरीस उंचीचं होतं हे तिला रात्रीच्या विसाव्यात कळतं. बापाचं हुर्द कसं असतात ते तिला उमगतं. पहाटेच्या रांगड्या आभाळानं चांदण्याचं मायावी जाळं सर्व भर पसरतं तेव्हा ती बापाच्या कुशीत थंडगारपणानं विसावलेली वारणा भास व्हावा तशी सावध होते. डोंगरी बापाच्या पायाची लाल माती कपाळाला लावते. त्याच एका आधारावर तुळ गवंड ती हळूच पार करते.
तो डोंगरी राजा जागा व्हायच्या आधीच ती रेठऱ्याच्या डेरेदार वडाच्या फटफटीत सावलीला पदरात बांधते. कोतुलीच्या चांदण्यावरनं दिवसाचा गोंडा फुटायच्या आत फरारी होते. घाईनं जाता जाता धाराला लावल्या मासं धरायच्या गळाचे तीन तेरा करते. समोरचा उगवतीचा तांबड्या माळरानातला हिरवा मुलूक पाहिल्यावर आपल्या मुलखात आल्यासारखं तिला वाटतं. पावलं चकित होऊन थांबतात. निवांतपणाने तिचा संत डोह बनतो. ज्यासाठी तिला ओढ लागलेली होती ते घर जणू तिला इथं गवसलं होतं. स्वप्नभासातील जादूमयी नगरीत जणू सापडली होती तिला. तापल्या जीवाला मंद वाऱ्यानं फुंकर घालावी तसं तिच्या जीवाला होतं. तिचं मन रमलं इथं या या मुलखात. निर्लेच्या बाजार गवंडापासून ते मांगरूळच्या गणेश गावंडापर्यंतच्या मुलखाची अधिदेवता बनली. तिच्या पायथ्याशी असलेल्या डोंगरावर प्रकाशाचे झगझगीत झुंबर घेऊन सूर्य उगवतो. उशासी असलेल्या डोंगरावर दमून माथा टेकतो. वारनाईच्या गार पाण्यात पायांना विसावा देतो. आत्तापर्यंतच्या धावपळीत तिनं स्वतःला जपलं होतं. वाटच्या वाटसरूला वाट बिकट मोठी वाटावी असा डोंगरी मुलूख, पण त्यातून येताना तिनं कापरासारखं स्वतःला सांभाळलं होतं. जणू तिनं जग जग माझ्या जीवा असं जगणं तोलाचं, उच्च गगनासारखं धरित्रीच्या रे मोलाचं, असा लाख मोलाचा मंत्र जपला होता. दाही दिशा बंद झाल्या असल्या तरी तिनं पायाखालची वाट ढळू दिली नसती. इतकी मनाची खोली तिला इथं लाभली होती. आता शांत झाली होती, प्रसन्न बनली होती. इंद्रनिळाचा पिसारा ऐलपैल पसरला होता. हिरवा जरतारी गालीच्या दिमतीसाठी इथून तिथून पसरलेला होता. पण या जलवंतीच्या मोहात पडलेला आभाळ मार्ग काढीत माग काढीत इथंपर्यंत येऊन पोहोचलं होतं. त्यानं नटरंगीपणा सोडला होता. मनाला झुरणी, डोळ्यात व्याकुळता, वरूनच लपून हळूच डोकावून तिच्या अंतकरणाचा शोध घेणं, थोडी संशकता, थोडा धिटावा, आत दबती थरथर, उंचावरून उडी टाकून आत्महत्या करण्याची कातर धमकी, हे सारं करून सावरून आभाळ वाऱ्यावरच्या वरातीत सामील जादूची चलाकी करून झाली होती. भव्य चित्रविचित्र मोहक मायानगरी उभी करून पाहिली. तिच्यासमोर सोन्याची द्वारका ही फिकी ठरावी, पण वारनाईच्या नावी गावी याची गंधवार्ताही नव्हती. ती आपल्याच हिरव्या दुनियेत हरवून गेली होती. इथल्या मातीच्या कणाकणात स्वप्न पेरण्यात ती दंग होती. त्या मस्तीत ती बेसावध असतानाच आभाळानं दावा साधला. भर चांदण्या रात्री वारनाई स्वप्नात रमली होती. तेव्हाच आभाळ वारनाईच्या स्वप्नात विरून गेला. वारनाई आणि आभाळ असा द्वैत मोहरलं.
राजा हरिश्चंद्राप्रमाणे स्वप्नात दिलेलं दान प्रत्यक्ष जीवनातही तिनं खरं मानलं. स्वप्नातला श्वास तिनं जपला. वारणाईच्या स्वच्छ, नितळ, शांत, गंभीर, खोल खोल पाण्याच्या रोमा रोमात आभाळ भिनून गेलं. आभाळ आणि ती एकच. हनुमंताच्या काळजात प्रभू रामाचं दर्शन होतं तसं वारणाईच्या संत डोहात आरपार आभाळाचीच अरसपाणी दुनिया झुलत असते. वरच्या आभाळापेक्षाही हे पाण्यातलं आभाळ किती स्वच्छ, किती निर्मळ. आभाळाच्या सृष्टीने जणू या अनोख्या प्रणयाची चित्रकथा आपल्या मोहमयी जादूनं वारणाईच्या अंतपटलावर चितारली होती. ही पाण्यातल्या आभाळाची किमिया आमच्या बालपणापासूनच मनावर कोरल्यासारखी झाली आहे. हे एवढं घडलं तरी वारणाई कधी संतापली नाही. आला भोग तिनं पदरात घेतला. सारं सहन करून जणू ती सोशिकपणाची रेशीम गाठ घट्ट करीत म्हणत असावी, दुःख समंजस माझे नाही फिरवली द्वाही, कधी आले आणि गेले मला कळलेही नाही. अशी वारणाई, तिची आम्ही लेकरं. तिचा किनारा तर लाल तांबसर मखमली मऊशार मळईचा. एक परी पंढरीच्या विठोबाचा अबीर बुक्का खरखरीत लागेल, पण तिच्या मळईची तांबड माती लोण्याच्या रेशीम लावण्याची किती देखणी, गुलगुलीत. चांदण्या रात्रीच्या गारव्यात ही माती अंगभर लिहून घ्यावी. चंदनातला गारवा इथल्या माहेराचा वाटावा. आमच्या बाळ पावलांना चिकटलेली रंगीत माती म्हणजे आमच्या आयुष्यालाच लाभलेली सुंदर नक्षीच जणू. किती या मातीत रमावं, किती तिची विलक्षण ओढ. वाटायचं रात्रीच्या चांदण्यात वारणाईचा सुंदर छबिना निघत असावा आणि त्यावेळी साजूक हातांनी देवादिकांनी उधळलेला देवलोकीचा गुलाल, त्याच्याच दोन्ही तीरावर पडल्या राशी म्हणजे ही ही मळीरानाची माती. त्या मातीत दगड पेरले तर त्यांची गुलाब कावलीची फुलं बनतील. दोन्ही काठावरची झाडाझुडांची हिरवी किनार तर पाण्याच्या निळाईतून उमललेली हिरवी कंच कोळी किमयाच. त्या काठावर क्षणभर उभं राहिलं तर हले डुले पाण्यावरी नावं असं मनाचंही व्हायचं. तिच्या खुशीत वारणाखोरा वाढला, तिच्या पाण्यावर पिंड पोचला, धुंद पुंद झाला. तिचं अभय नांदणाऱ्या गावांना आहे. म्हणूनच तर वेल विस्तार वाढला, माणसांच्या जीवाचं सार्थक झालंय. दिवसातून एकदा जरी वारणाईचं दर्शन झालं नाही तर जीव कासावीस होतो, भूल पडते. माणसाचं काय, पण तिच्या विशी विशीतले देव वर्षातून एकदा तरी तिच्या पाण्यात अंघोळ व्हावी म्हणून आतुर होतात. गौरी गणपतीच्या सणाची वाट बघत बसतात. पुरीनी काढलेल्या न्हावणात सामील होतात. पुरींच्याही पुढे त्यांच्या पालख्या बिगीनं चाललेल्या असतात. दोन्ही काठ तुडुंब भरल्या नदीचं दर्शन झालं की वर्षभराचा शीन नाहीसा होतो. नव्या वर्षासाठी तृप्त मनानं निघतात. मग वर्षभर त्याच धुंदीत हे देव गाव सांभाळत राहतात.
आमच्या गावात नीलकंठेश्वर तर भारीच असुसलेला. गौरी गणपतीची वाट न पाहता श्रावणातल्या सरत्या सोमवारी आंघोळ करायला निघतो. अगदी वाजत गाजत लवाजम्यानिशी. सारा सोहळा वारणाईच्या काठावर उभा. गुरुवाचं शिंग ललकारतं. वारणाईही आणलेल्या जलराशींच्या खजिन्यानं देवजींच्या पायावर अभिषेक घालते. देवही औक्षवंत हो असं गहिवरल्या मनानं बोलून घेतो. सर्वांचं अंतकरण या भेटीनं भरून जातं. आंघोळीला येणं हे केवळ निमित्त. बापाच्या व्याकुळ अंतकरणातील लेकीला भेटण्याची ओढ महत्वाची. तिच्या भेटीची ओढ तिला लांबी रुंदी कुठली आणायची? पांढऱ्या शुभ्र बगळ्यांच्या रांगा झुलत किनाऱ्या किनाऱ्यानं जातात. सकाळी आणि संध्याकाळी या रांगावरून लिंब लोण उतरून टाकावं. हिरव्या रानावरून नदीपट्ट्यावर वेगानं तरळणारे पोपटांचे थवे संबंध हिरव्या जगाला जाग आणतात. आंब्याच्या झाडावर उतरून पोपट गाणी गातात. खंड्या पक्षी तर पाण्यातल्या आभाळाची खोली मोजत किती वेळ तरंगतो. त्या रंगीत ऐटदार पाखराकडे बोट दाखवून नदी जणू म्हणत असते, पाखराची कामगिरी जरा देखर माणसा. शिवारातल्या लबाड्या पचविण्यासाठी दुपारच्या अवेळी कावळ्यांचं गंगास्नान पंख फडफडून मनसोक्त चाललेलं असतं. एक एक लबाडी पिसातून जणू झिंजाटून टाकत असतात. याच वेळी कुठल्या दरडावर तांबड मातीत एखादं खोंड मस्तीनं उकऱ्या काढीत असतं, डिरकत राहतं. नदीचं पाणी थरारून जातं. त्याच्या शिंगाने उधळलेला गुलाल अंतकरणावर झेलत एखादं सापाचं तल्लख पोर बापाचा डोळा चुकून उगाच पैलतीरावरून सळसळत निघतं. शांत पाण्यावर रेग उठवीत ऐलतिऱ्यावर येतं. मनात आलं की पाण्यावर वेडी वाकडी रांगोळी काढीत पसार होत असतं. एखादं सोकवलेलं अलीकडचं कुत्रं भर दुपारी खुशाल पाण्यातून पलीकडं जातं. तापत्या उन्हाळ्यात तर उन्हानं धपापलेलं रेडं अवता सकट पाण्यात उड्या घेतात. अवत्याची पार फटफजिती करतात. गावातल्या रिकाम्या पोरांचं लोंबा धडाडा नदीत उड्या टाकतं. सारी नदी गादवून टाकतात. महापुरात खवळलेली झाडं जुडं भिंगरी गत नेणारी, डोंगराच्या प्रचंड कपारीच्या खापी पाडीत धावणारी नदी या साऱ्या गोतावळ्याच्या या लटक्या मायेनं गप्प गप्प झालेली असते. सारं सुसून त्यांनाच कुरवाळत असते, जोजवीत असते. वरचा ताप सुसून आतून थंड थंड असते. हा सगळा जिता जागता कालवा जणू तिला रमवीत असतो. कुणीही चिट पाखरू काठावर नसेल तर ती पार हिरमुसून जाते, सुनी सुनी वाटते. साऱ्या गलग्यात मात्र टवटवीत होते.
पावसाळ्यात तर सारा साठवलेला राग काढते, मग तिला कुणाचीही पर्वा वाटत नाही. अक्राळ विक्राळ बनते. तिच्या पोटात आर पार उठलेले प्रचंड भोवरे पहावेत. उन्हाळभर तापलेली वारणाई आषाढी आभाळाच्या पखाली फोडून सारा व्याप ताप थंड करून टाकते. त्या अखंड कोसळीखाली शांत शांत होत असते. दसऱ्या दिवाळीला भाताच्या पिवळ्या धमक सोनसुगीनं तृप्त होते आणि मग तिचं पात्र म्हणजे रत्न निळाईचा खोल महाल बनतो. तिचं अंतकरण म्हणजे मंद दीप उजळणारा गंध गाभारा बनतं. पौषातल्या थंडीत आपल्याच वाफेनं बनवलेल्या शुभ्र शालीत उबदार बनते. उगवतीच्या डोंगरावरचा सूर्य चांगला कासरावर आला तरी या आपल्याच ओढणीत साखर झोपेची दंग होऊन गेलेली असते. कसली एवढी मोह पाडणारी स्वप्न तिच्या पापण्यात असतात कुणास ठाऊक. जागी होते तेव्हा चक्क शर्मेनं चुर्र होते. लबाड आभाळाला लटक्या रागानं ढकलते. स्वप्नातल्या मस्तीत ओघळलेल्या एकेका दागिन्याने विस्कटलेले मोती वेचीत बसते. ऐरावतानं स्वर्गातला सौंदर्याचा खजिनाच देवाच्या पालखीवर फुलं उधळावीत तसा इथे उधळलेला असतो. वारणाईला कुण्या पुण्यवंताचीही नजर लागावी इतकी तिची नाना रूपं अवघ्या लोभसपणाला नटवून जातात. तिच्या दोन्ही तीरावर वाजणारी मोटची चाकं सारा परिसर मोहरून टाकतात. मोटक्याच्या गीताने सगळं मळई रान मंत्रून जातं. दोन्ही डोंगराच्या मधला मुलूख म्हणजे गाणी गाणारा मुलूख. एक मोटक्या तर म्हणाला होता, आभाळ मार्गानं जाणारी शंकर पार्वतीची जोडी त्या ढगाआड थांबते आणि गाणाऱ्या मुलखाचा गोड चकवा त्यांची तहानभूक हरवून टाकते. जगाच्या संसारानं दमली की पार्वती शंकराला लाडे लाडे म्हणते, चला आपण गाणाऱ्या मुलखात जाऊ, सारा शीन घालू. या संगीतानं शंकरासारखा शंकर डुलतो, पार्वती तर दंग होते. शंकराच्या गळ्यातला नाग पार नादावून जातो. वारणाईचं हे संगीत एक जादू असते, जादू. पण पुढे त्यावरच संकट आलं. मुक्यांनाही हुंकार फुटावेत. मोटवरच्या गाण्यांचं हे संगीत त्यापुढं त्रैलोक्यानंही झुकावं, पण पुढं त्यावरच संकट आलं. वारणाई मुकी झाली. मोटांच्या ऐवजी इंजिनं आली. मोठ मोठवन्न ओस पडली. लाल मातीतल्या बैलांची पावलं मिटून गेली. वारणाईवर प्रेम करणारे लोक इंजिन रोवायला विरोध करू लागले. म्हणू लागले, अरे ही वारणाई आपली आई, तिच्या काळजावर असलं लोखंडी खिळं ठोकू नका, अरिष्ठाला सांगावा देऊ नका.
जो तो असंच बोलू लागला. इंजिन बसवायचं धाडस करणारे बावरले, पण त्यातूनही कुठंतरी नदीकाठावर इंजिन बसवण्याचं धाडस झालं आणि वारणा खोरा एका विचित्र आवईनं पार गांगरून गेला. इंजिनाचं खिळं ठोकलं. वारणाई कंतीय, दुखावलीय, कोपलीय ती. आता वारण्या खोरात मरीची साथ सुटल. आईच्या काळजात खिळं कोण ठोकील का? माणसाच्या काळजाला अशी रिवण रातंध्या लागलेली. अशा अत्यंत पवित्र भावनेनं कळकळणारा या मुलखातला माणूस भलत्याच कल्पना सहन न करणारी श्रद्धा ही प्राण मोलाची. वारणाईच्या रंगातरंगावर रामायण महाभारतापासूनच्या दंतकथा ऐकलेल्या रेखलेल्या आहेत. पिढ्या आल्या गेल्या, जन्मजन्मांतरीच्या गाठी बसल्या आणि सुटल्या. अनेक देवांची देवळं जुनी नवी झाली, नवे देव आले, रेशमी अब्दागिऱ्या जुन्या झाल्या. शतकांचे घाव उरावर झेलणारा डोंगर राजा रूप पालटून बसला. पण या दंतकथा वारणाईनं नव्या नव्या पाळण्याच्या आराशीला बांधल्या. डोंगरी रानातनं भटकताना प्रभू रामाला तहान लागली. जीव व्याकुळ झाला आणि रामानं आपल्या बाणानं एक रेषा ओढली. त्यातूनच भूमीतून पाझर फुटला. प्रभू रामाचं मन शांत झालं. राम गेले. त्या रेषेतून उपटलेली पाण्याची धार वाहतच राहिली, माग काढत गेली. तिथंच नदी झाली. त्या नदीचं नाव राम नदी. प्रभू रामासारखीच शांत, नुसती निव्वळ संख पाण्याची थंडगार झुळझुळ. ती झाडातून डोकावत येते आणि वरून येणाऱ्या वारणेच्या धारेला कानात सांगते, बाई ग, मी रामकन्या, सीतामाईची लेक, तुझ्या पदरी टाकलीय. वारणाई ही एकवचनी, तिनं तो शब्द पाळलाय. वारणाईच्या काठाकाठानं सहज आलं तरी अशा अनेक आख्यायिका सावलीसारख्या तुमच्या मागे पुढे फिरतील. सभोवारच्या कोणत्याही डोंगरावर उभं राहिलं तर वारणाईच्या नितळ शांत पात्राबरोबरच खुजगावच्या आणि कोकरूडच्या मधला माळ डोळ्यात भरतो. त्याला विटीदांडूचा माळ म्हणतात. पांडव लहान होते तेव्हाची गोष्ट. विटीदांडूचा खेळ त्यांना भारी आवडे. दगडाचीच विटी, दगडाचाच दांडू. सारे पांडव या ऐस पैस माळावर येत आणि विटीदांडूचा डाव मांडीत. त्यांचा रमलेला डाव अजूनही भासतो. त्याच्या खुणा म्हणून दोन शिळा आपल्या बलदंडपणाची साक्ष देत त्या माळावर आहेत. वाटेचे वाटसरू तिथं थांबतात. भली विटी दांडगा दांडू पाहून बाळ पांडवाचं कौतुक डोळ्यात साठवत असतात. विटी दांडूचा माळ म्हणजे या मुलखाचं एक विरंगुळ्याचं ठिकाण. युद्ध कुठल्या कुरुक्षेत्रावर झालं असेल तर तिथं झालं असेल, पण पांडव दुडदुडले, खेळले ते इथं.
वारणाईच्या कुशीत महाभारताच्या महाचक्राचा एक नाजूक आरा या इथला आहे, इथं घडला आहे. असं लटकं का होईना समाधान इथल्या पाण्याला आहे, वाऱ्याला आहे. इथल्या मातीची मुद्रा महाभारताच्या एका तरी पानावर उमटली आहे. ही खुळी भावना जपण्यात आनंद वाटतो. या विटीदांडूच्या माळावर पांडवांचा रंगलेला डाव बघता बघताच मावळतीकडं नुसतं पाहिलं तरी रेटऱ्याच्या डोंगर पाठीवरचं हत्तीसारखं झाड दिसतं. त्या आकाशाला टेकलेल्या झाडावर झोके घेता घेताच पश्चिम दिशेनं आलेला मंदसा गारवा उदगिरीची आठवण करून देतो. उदकगिरी म्हणजे पाण्याचा डोंगर, हिरवा काळा ऐटदार. उदगिरी निळ्या आकाशातल्या रंगायनानं झगझगत असतो. त्याच्याच उगवत भरगच्च पसरलं कांडव वन कण्व मुनीचं स्मरण करून देतं. तपश्चर्येत मग्न असल्या कण्वांच्या कानातून धार सुटते, तिला काणसा म्हणतात. ही धिटुकली काणसा खळखळत निघते. आपल्या कणाकणांतून आणल्या कण्व मुनींना मंत्रघोष वारणाईपर्यंत पोचवते. उसासा टाकून वारणाईच्या गळ्यात विसावते. मुनी कण्वांच्या आश्रमकथा ऐकून वारणाई भर पावसातून कांडवनाच्या मार्गानं निघण्याचा मोह आवरू शकत नाही. असेल वारणाई इंद्रलोकीची परी, नाहीतर कोणी शापित गंधर्व कन्या, पण आमची ती माय आहे, आम्ही तिची लेकरं. आमचा खट्याळपणा तिच्या कणाकणाला माहीत आहे. आमच्याही चित्रकथा तिच्या साक्षीनं झाल्यात. एवढा एवढासा असताना दुपारची वेळ, तहान लागलेली. पाणी प्यायला काठावर उभा राहिलो. पाणी ओंजळीत घेतलं. तोंडाची ओंजळ आली आणि काठावरनं पाय खचला. दरडमाती घसरली, तोल सुटला. नदीच्या खोल पाण्यात पडलो. पाणी नाका तोंडात गेलं. बुड्या मारल्या. आत आत जाई, वर वर ई. आता वाचत नाही म्हणून काळीज लक्कन हललं. डोळे पांढरे झाले. श्वास घुसमटून गेला. जीवाला थारा लागत नव्हता. पाण्यात बुडत होतो. जीव वाचवण्यासाठी वर उशी घेत होतो. हातपाय हलवून थकले. छाती भरून आली. वारणाई शांत शांत होती. काळ गिळणार. पुढं कळलं, एका मासं धरायला आलेल्या कोळ्यानं मला बाहेर काढलं होतं. मी वाचलो होतो. मी थरथरत वारणाईकडे पाहत होतो. वारणाई पहिल्यासारखीच होती, निर्विकार, शांत शांत. वारणाईचा राग आला, पण नंतर उमगलं, या प्रसंगानंच मी धीट झालोय. भीती मोडली. तिच्या पुरातही उड्या मारू लागलो. तिचा अंत घेत होतो. नदीला उतार असो नसो, तिची पर्वा मला वाटत नव्हती. नदीच्या पलीकडे शाळेला पोहून जात होतो. डोकीला दप्तर बांधी, तसल्या पाण्यात उडी घे. कधी धारेला लागलेली नाव चिव्यानं तिचा घोडा गरागरा फिरवीत होतो. चिवा नसला तरी नुसत्या नावेतल्या नाचण्यानं पाण्यात पार बुडाली नाव हलवत डुलवत पैल तिराला लावत होतो. श्रावणातल्या सोमवारी पुरात टाकलेले नारळ जिंकण्यासाठी पैजा झेलल्या होत्या.
भर पात्रात पिकनिक साजरी केली होती. वारणेच्या पाण्यातला माशांचा खजिना बिंड घालून कधी बुडून लुटत होतो. उन्हाळ्यात आटलेला डोह गादवून साऱ्या गावाला मासे वाटले होते. भर उन्हाळ्यात नदी आटायची. उन्हाच्या रखात वाळू उघडी टाकायची आणि आपण खोल खोल अंतराळात जाऊन गारव्याला आराम करायची. पण आम्हीही तिचीच लेकरं. माय रुसली तरी तिचा माग काढत वाळूत खड्डे उपसून शेषाच्या मस्तकापर्यंत जात असू. मग ती गवसे गोड हसे, झऱ्यातनं गार पाणी उमळत वर ये. आपल्यावरच्या मायेची पारख ती अशी करी. नाहीशीच होई, गपकन पुढेही उरी पोटी कवटाळे. आम्ही पाण्यात सूर मारीत असू, दगडी चीप फेकून पाण्यावरची गंमत पाहत असू. कधी डोह खडळी पाणी गढूळ करून टाकी. शेरनाटीच्या फोकीनं पाण्यावर चपाचपा मारी. भला दांडगा दगड टाकून पाण्यावरचे बुडबुडे पाही. पोरांचा गाव गोंधळ पाण्यात चाले, पण वारणाही लेकरांचं कौतुकच करी. कधी बिळाशीला आलेली सर्कस दाखवायला जाऊ दी, कधी पलीकडच्या कोकरूडचा तंबूतला सिनेमा दाखवून आणि मांगरूळच्या चिंचोबाच्या जत्रेतनं हिंडवून आणि नाथाच्या यात्रेतला आगाशी पाळणा स्वप्नात दाखवी. डोंगरातला लाडोबा, खिंडीतली जांभळाई, हत्तीगावची अंबाई, अलीकडची कुसाई, ढगाखालचा काळोबा, वाटेवरचा विरुबा यांच्या कहाण्या ती सांगत राही. नावेत बसवून मामाच्या गावची वाट दाखवी ने कानात कुजबुजे, तुझ्या मामाची रंगीत गाडी हो, तिला खिलारी बैलांची जोडी हो. पाचवी सहावीत असतानाची गोष्ट. शाळेला सुट्टी होती. दिवस मृगाचे होते. शिवारात भातांच्या पेरण्या झाल्या होत्या. मैला मक्याची पिकं कासावू लागली होती आणि कोकणात फिकट धुरकट वातावरण सुटलं होतं. मावळतीच्या सह्याद्रीवरून करडे काळे विरविरीत ढग आभाळ मार्गानं सरकत होते. मृग तोंडावर आला होता, मोहरला होता. मी छानसं बाळ लोकरीचं लहानसं गुटगुटीत बकरं घेऊन मक्याच्या राखणाला गेलो होतो. दिवस मावळायला चालला की भरातली कणसं भाजायची. ती रुचकर भाजलेली कणसं दातलीत मक्यावर बकऱ्यावर नजर ठेवायची. हातातल्या गोफणीनं कावळं उडवायचं असं चाललं होतं. नदीचं पाणी पार आटलं होतं. पाण्यासाठी खोल झरा पात्रातच काढला होता. कणसं खाऊन तहान लागलेली. झऱ्यावर गेलो. बकरं उड्या मारीत येतच होतं. मी झऱ्यावर पालता पडलो. पाणी तोंड लावूनच ओलकांबून प्यायलो. बकऱ्याला ओंजळीनं पाणी पाजण्यात गढून गेलो. तेवढ्यात पलीकडच्या काठावरचा माणूस ओरडला, पाहुण्या पळ, पात्रातनं वर हो, वर हो, साखळी आली, साखळी आली. कानावर शब्द पडतात दचकलो.
वळून नदीत नजर टाकली. बघतो तर वरून नदीतून गढूळ लाल पाणी सरसरत येत असलेलं. मी बकऱ्याला उचलून पोटाशी धरलं. पात्रातनं काठावर पोहोचलो. घसरणीच्या दरडावरनं वर चढलो. धापा टाकीत मागं वळून पाहिलं. साखळीनं झरा पोटात घेतला होता. लाल पाणी जिभळ्या चाटीत माग काढीत निघालं होतं. मागून पात्र काटभर गढूळ पाण्यानं भरत चाललं होतं. अंगावर शहारा उठला. समोरच्या साखळीकडे चकित होऊन पाहत होतो. झऱ्याचं माझ्या पोटातलं पाणी काळजापर्यंत धडकत होतं आणि मावळतीच्या डोंगरावरचा काळा ढग अधिकच काळा करंद होत निघाला होता. दादाचं परवाचं बोलणं आठवलं. थोरल्या भावानं ते सांगत होतो, अरे आवरा पोरांनो, मोठमोठवानं निखळा, नदी भरल आता. मिरुग म्हवारला की गाय मुखातनं धार सुटल, काळ्या कुंडात पडल आणि तिचीच धार लागल, पाण्याची साखळी सुटल. साखळी उद्या परवा हितपाव तर पोचल. पाऊस असू नसू साखळी सुटायची तशी मिरगाला सुटणारच. ह्यो नेम इतक्या डुया गेल्या पण चुकल्याला नाही. अशी आमची वारणाई. तिच्या पाण्यानं रोमा रोमात ताकद दिली. पावलांना बळ आलं. पुढे तर आणखी एक डोकेदुखी झाली. आमच्या दुर्दैवानं त्या नावेला खाली कुठंतरी बारीक भोक पडलं. त्यातून पाणी नावेत येई. नाव रात्रभर भरून जाई. ते पाणी उपसल्याशिवाय नाव चालू करता येत नसे. नावाडी नानाचा बराच वेळ नावेतील पाणी उपसण्यातच जाई. मग नाव चालू होई. अनेक वेळा शाळा चुके, सरांची बोलणी खावी लागत. मग आम्ही एक प्रयोग केला. कपडे दप्तर डोकीला बांधायचं. ते अवघड ओझं अवघडलेल्या मानेवर तुलून तुलून पैलतीर गाठायचं. यात बुडण्याची भीती होती, पण पहिला तास न चुकविण्यासाठी प्राण धोक्यात घालण्याचं धाडस आम्ही करत असू. तरीही फेराफेरानं प्रत्येकानं दप्तरांसह गटांगळ्या खाल्ल्याच. मी तर दप्तराच्या ओझ्यानं बुडालो. गटांगळ्या खाल्ल्या, श्वास गुदमरला, नाका तोंडात पाणी गेलं, जीव कोंडला. तेवढ्यात पुढे गेलेल्या पोरांनी पाहिलं आणि पाण्यात उड्या टाकून मला वाचवलं. यातून आणखी नवा शोध लावण्याची मनाची तयारी केली. पाण्यानं भरली नाव सोडली. त्यात सारे उभे राहून नाचू लागलो. नाव तळाला जात नव्हती, तशीच ती पुढे सरकत राही. पाण्यावर नाव दिसत नसे. आमच्या गुडघ्या इतके पाणी नावेच्या वर असायचे. लोकांना प्रथम गंमत वाटली. आश्चर्यानं बघू लागले. पोरं पाण्यावरनं नाचताहेत कशी, पाण्यावरनं चालत पैल काठाला जात आहेत कशी, असं वाटायचं. माणसं कौतुकानं बघत राहायची. आम्हाला पाण्यातून नाव चालवण्याची अटकळ साधली. सराव झाला. आम्हाला नवा शोध लागण्याचा आनंदही झाला.
शाळेला वेळेवर जाऊ लागलो. बिनचिव्याची नाव चालवू लागलो. प्रभू रामचंद्र लंकेला पोचले याचं नवल वाटेनासं झालं. तात्या कोल्हापूरला गेल्यानं कामाला माणसं कमी पडू लागली. दादा मला शेतातच राहायला सांगायचे. शाळा सुटल्यावर खंडात यायला सांगायचे. बिळास गवंडावरून शाळेला जाणारी वाट आमच्या बांध्यांतून जाई. खंडातल्या मोटाही जवळच होत्या. त्या मोटवरनं आणि बाद्यातनं बिळास वाटेनं जाणारं येणारं माणूस दिसायचं. बिळास गवंडापर्यंत मुलं बरोबर असायची. गवंड ओलांडला की गावची वाट सोडावी लागे, मोटवर जावे लागे. कधी मोठ हाणायची, कधी पाण्यावर जायचं. मोटच्या नाड्यावर पालथं पडून मोठ हाणायची. अंग दुखायचं, पाण्यावर बरं पडे. वाफ्याला पाणी सोडलं की ते भरेपर्यंत मक्यात पुस्तक वाचत राहायचं. वाफा भरला की दार मोडायची, परत पुस्तकाचं पान उघडायचं. सायंकाळी तिथंच मांडवात झोपायचं. सकाळी झुंजूमुंजू झालं की दादा बैल सोडून मोठ धरायला जायचे. पाणी पलानीनं मक्याच्या पोटात पोचेपर्यंत काही लिहायचं असलं तर लिहायचं. दादांची मोठेवरनं हाक यायची, अरे पाटाला पाणी आलं की, आलास का पाण्यावर? मी लिहिणं बंद करायचा, पाण्यावर जायचा, पुस्तकाचा अभ्यास करायचा. शाळेच्या वेळेआधी मोटवर जायचा. वहिनी जेवण घेऊन येई, मग वहिनी पाण्यावर जाई. दादा मोटेवर येत. मी गडबडनं कसं तरी घास गिळी. पोरं गौंडावरनं शीळ घालीत. मी शीळ ऐकली की घाईनं हात धुई, दप्तर घे, बिगी बिगी गवंडाच्या वाटेला लागे. बे एके बे सुरू होई. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.